Unique 24 न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique 24 न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
आज गणेश विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर दौंड पोलीस स्टेशनच्या वतीने दौंड शहरामध्ये कशा पद्धतीने पोलीस बंदोबस्त करण्यात आला आहे आणि गर्दी होऊ नये यासाठी काय काळजी घेतली पोलीस प्रशासनाच्या वतीने?
आज गणेश विसर्जनचा शेवटचा दिवस असल्याने आपल्याकडे मोठा बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे. त्यामध्ये माननीय DYSP साहेब असतील, मी असेल, इतर 14 अधिकारी आहेत आणि इतर 80 एक अंमलदार आहेत. SRP striking मागवलेली आहे. त्यामध्ये आपल्याकडे साधारण 50 एक मंडळाचे आज विसर्जन आहेत. मंडळाचे विसर्जन जो मार्ग आहे तो नगरमोरी, हुतात्मा चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि गांधी चौक होऊन पुढे घाटावर जाणार आहेत. त्यासाठी रस्त्याला जाताना, मिरवणूक जाताना कुठल्याही प्रकारचा अडथळा होऊ नये म्हणून आपण खोरवडी आणि नगरमोरी ह्या ठिकाणी जे मोठे वाहनं जे रस्त्या शहरामध्ये येणार आहेत ते आपण ते बंद केलेले आहेत. त्या त्या ठिकाणी आपण बंदोबस्त लावलेले आहेत. वेगवेगळ्या पॉईंटला वेगवेगळा बंदोबस्त लावलेला आहे. घाटावर बंदोबस्त लावलेला आहे. त्या ठिकाणी कुठलाही अपघात वगैरे होणार नाही यासाठी काळजी घेतली आहे. नगरपालिकेशी आम्ही एकमेकाशी कोऑपरेशन करून हे बंदोबस्त आपण शांततेत पार पाडणार आहोत. आपण नगरपालिकेच्या मदतीने मिरवणूक मार्गावर 6 ठिकाणी CCTV लावण्यात आलेले आहेत. तसेच मंडळाच्या अध्यक्ष व त्यांच्याशी मीटिंग झालेली असून त्यांना 12पर्यंतच त्यांना वाद्य वाजवण्याची परवानगी असल्याबाबत आपण त्यांना सूचना दिलेली आहे.